पडतो पाऊस परंतु आम्ही बघण्यामध्ये मला तरी कळत नाही किंवा मी आता वीस झाला या समाजकारणात परंतु या पाऊस हा पहिल्यांदाच पडला पडला तो पडला त्याच्यामध्ये याच्या आधी सुद्धा पाऊस पडला मध्ये याच्या आधी म्हणजे दोनशे जे टाईम माझे सरपंच त्याच्यामध्ये ते थोडं गाडी ते पुढं घेतली तर ती गाडी त्या ठिकाणी वाहून गेली नंतर एक मला वाटतं संभाजीनगर चे यावर गावच्या ठिकाणी म्हणजे त्या ठिकाणी होते एक जण त्या ठिकाणी वाहून गेली तो पाऊस त्यावेळेस थांबला परंतु नंतर एवढा पाऊस पडला आणि त्या पावसामध्ये एवढी नुकसान झाली जी कोल्ड बिपरी सारख्या गावात काहीच राहिलं नाही त्याच्यामध्ये काहीच कोळी पिंपरी सारखं अंजनडोव गावाच म्हणजे बरेचसे गाव आहेत इतक्या सगळ्याच गावाचे नाव घेता येतील अशा काही त्या ठिकाणी राहिलेलं नाही कहर एवढा झाला की आसळो सारख्या गावामध्ये गावा जे मोठा पूल होता तो पूल सुद्धा पडला त्याच्या पलीकडे डॅमच्या तिथे पूल होता तो पूल गेला मोरफळीचा पूल होता मोरफळीचा पूल त्याच्यामध्ये हे झाला रुई धारूरचा जे पूल आहे तो सुद्धा आता नादुरुस्त झालेला अंजणडोचा पूल ना दुरुस्त आता तांदळवाडीचा पूल सुद्धा तसाच गेले नाही काही ठिकाणी आसरडोगावच्या म्हणजे परिसरामध्ये पाजर तलाव होते तला। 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 ते पाजर तलाव सुद्धा त्या ठिकाणी गेलेले बऱ्याचशा लोकांचे शेतकऱ्यांचे स्प्रिंकलर गेले बरेचसे म्हणजे सगळं ह्या निवेदनामध्ये आम्ही जे जे काही ह्या ठिकाणी गेले नाही ते गेले कारण एवढा पाऊस की तुमच्या सुद्धा याच्यामध्ये हे असेल एवढा पोस कधीच पडला नाही काही लोकांच्या घरात पाणी शिरतो त्या लोकांना सुद्धा त्या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे एक कोलपिंपरीचा एक मुस्लिम समाजाचा माणूस आहे म्हणजे याच काम करतो अशा म्हणून घराचं काम करतो तर त्याच्या नवीन आणलेल्याच त्या प्लेट त्या ठिकाणी वाहून गेल्या म्हणजे असं जितकं सांगता ये तिथं काही मशी असत्या मशी वाहून गेल्या आता एक पाच तलाव क्रमांक पाच आसर डोचा त्या ठिकाणी फुटला तिथं आता तिथं सगळं ते तलाव फुटल्यामुळं त्या शेतकऱ्यांची सगळी जमीनच खरडून गेली आता त्या आम्ही आताच कृषी अधिकारी साहेबांना सुद्धा त्या ठिकाणी भेटलो आता त्यांचं म्हणणं आहे की खरडून जमीन गेल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला काय कर करता येईल बघावं लागेल त्याला जर खरडून जमीन गेली त्याला जर काही मदत मिळाली तर पुढची तीन वर्षे त्याला मदत मिळत नाही मदत मदत नाही पण त्याच्यामध्ये तो निकष बदलून शासनाला जर आपण कळवलं किंवा याच्यामध्ये त्याचं कायमच त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे त्याच्यामुळं हे सुद्धा असे सगळे विषय आम्ही ह्या ठिकाणी दिलेले आणि एवढी अतिवृष्टी म्हणजे आतापर्यंतच्या याच्यामध्ये कधीच ह्या ठिकाणी झालेली नाही एवढी अतिवृष्टी झालेली आहे तर माझं एक मत आहे किंवा सरसगट सर्व शेतकऱ्यांना ह्या ठिकाणी मदत मिळावी ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलंय ज्यांच्या घराचं नुकसान झालं त्यांना सुद्धा याच्यामध्ये या ठिकाणी नुकसान भरपाई मिळाली आणि जे जे आपल्याला शासनाकडून मदत करता येईल मग तुमचा कृषी विभाग असेल आम्ही आता इथे बीएनसीचे अधिकारी या ठिकाणी बोलवले होते आलेत कारण ते ते सुद्धा लागतील आता तुम्हाला तुम्ही तालुक्याचे प्रमुख आहेत तर तुम्ही जर या सगळ्यांची मिटिंग घेऊन जे जे गाव जास्त बाधित झाली त्या लोकांना जर त्या ठिकाणी मदत मिळाली तर ते लोक आता बऱ्याचशा जमिनी खचून गेल्या तांबुरे नावाचं एक शेतकरी दिनकर तांबुरे त्याच्या त्या शेतामध्ये काहीच त्या ठिकाणी राहिलेलं नाही आता एक फक्त ओडस साठवण तलाव त्या ठिकाणी फक्त राहिलेला आहे परंतु तिथं सुद्धा ते जीसीपी पाठवून आपण त्या ठिकाणी हे केलेलं आहे कोडसचा एक पूल होता गावकऱ्यांनीच बांधलेला त्याला काही नंबर नाही त्या रस्त्याला तो पूल सुद्धा त्या ठिकाणी वाहून गेला म्हणजे असे सगळे बीएनसीचा प्रश्न असेल सगळे सगळे बीएनसी एम एसीबी एम एस काही पोल गेले काही सगळं म्हणजे एवढं गेले तर तुम्ही तात्काळ शासनाला एक विशेष म्हणून त्या ठिकाणी मदत करावी आम्ही ह्या राज्याचे उपमुख्यमंत्री राजदार त्यांना सुद्धा या ठिकाणी निवेदन देऊ त्या मतदार मतदारसंघाचे जे आमदार आहेत त्यांना सुद्धा आम्ही या ठिकाणी निवेदन देऊ त्यांना सुद्धा आम्ही ह्यासाठी हे करणार आहे की त्यांना सुद्धा दौरा करायला होणार आम्ही तात्काळ पूर्ण झालं त्या दिवशी झाली घटना कारण एक तर नॉर्मली चोवीस तासांमध्ये पासष्ट मिलीलिटर जर पाऊस पडला तर आपण त्याच्यावर जर पडला तर अतिवृष्टी जातो इथं काय झालं की दोन तासामध्ये एकशे वीस ते एकशे पस्तीस मिलीलिटर पाऊस पडला सकाळच्या कमी वेळामध्ये जास्त पाऊस पडला त्याच्यामुळं पूर आला आणि आमच्या जे शेतकरी तालुक्यातले प्राथमिक आमचा जो सर्वे झाला तात्काळ त्याच्यामध्ये छत्तीस हजार चारशे शेतकऱ्यांचे नुकसान आम्हाला आढळून आलेलं आहे अजून सर्वे चालू आहे अजून आकडा वाढत आणि त्याच्यामध्ये छत्तीस हजार शेतकऱ्यांमध्ये सव्वीस हजार एकशे पंचवीस हेक्टर हे अलग अलग पिकाचं नुकसान आहे तसंच चारशे ते पाचशे हेक्टर हे खरडून गेलेले टाइम सोडून आणि हे असताना सोबत आपल्या परिसरातील अंजडो असरडो या परिसर आणि इतर परिसरातले जवळपास आमच्या आयडेंटिफाय सात ते आठ ब्रिज असे आहेत की ज्यांना नुकसान झालेलं आहे ते सुद्धा आम्ही शासनाला कळवलेलं आहे आपल्या तालुक्यामध्ये सव्वीस जनावर त्याच्यामध्ये दगावले आतापर्यंत आम्हाला त्या अकाउंट नंबर आलेले पैकी सहा जणांच्या आम्ही मदत सुद्धा वाटप केली आम्ही अकाउंट नंबर सोबत आम्ही आजच डेप्टी इंजिनियर त्यांना पत्र देऊन किती पोल आणि लाईटचे नुकसान झाले किंवा अलग अलग डिपार्टमेंटला सुद्धा पत्र व्यवहार केलेला आहे सर्वांची एक मिटिंग झाली डबल मीटिंग मिटिंग येणार म्हणजे सार्वजनिक मालमत्तेचं काय काय नुकसान झालं जेणेकरून ते शासनाला एकत्रित कळवलं तर त्याच्याला आपल्याला आमचे सगळे फील्डवर आपल्याला माहिती कालच मी सरपंचाशी झालं जवळपास सगळ्या तालुक्यामध्ये आमचे तलाठी अधिकारी सगळे बांधावर आहेत पंचनामे आमचा विचार बावीस तारखेपर्यंत म्हणजे येणाऱ्या दसऱ्याच्या आधी आमचे पंचनामे कम्प्लीट करून वर कळवावे जेणेकरून मदत आम्हाला त्या आपल्या दसऱ्यापर्यंत देता येईल आम्ही आता दोन दिवस मागे पुढे होते आणि या छत्तीस हजार चारशे जे त्याच्यातून मला वाटत नाही की तालुक्यातील कोणता शेतकरी वंचित राहिले ज्या ते सगळे जवळपास नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के क्षेत्र कवर व्हायचे आज सुद्धा आता मी सगळ्या कर्मचाऱ्याची विशेष घेऊ लागलो आपण इथं सगळ्या मोबाईल वर इथं बोलून त्यांचा वेळ व्हायला तिथूनच त्यांना कॉन्टॅक्ट करून आठ दिवसामध्ये सगळं आता बरसं नुकसान आहे मोठा आहे की जे काही लोकांच्या घरामध्ये पाणी गेले त्यांना सुद्धा तात्काळ आपल्याकडून दहा हजाराची मदत आहे त्यांना सुद्धा त्या ठिकाणी होती तो एक विषय आणि काही बाजार तलावाच्या खालच्या जमिनी ज्या सगळ्या खरबून गेल्या आता एक शेतकरी आसर त्याला बारा एकर जमीन आहे त्या बारा आहेत जमिनीमध्ये तिथं मातीच राहिली नाही म्हणजे जमीन आहे का म्हणजे काय ते सुद्धा कळत अशा सुद्धा शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी